वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे एक नाव चर्चेत आलं, वरिष्ठ पोलीस अधिकारी jalindar supekar. मुळशीतील हगवणे कुटुंबाचे नातेवाईक असलेले सुपेकर हे विशेष महानिरीक्षक पदावर कार्यरत होते. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर त्यांच्या नावाभोवती संशयाचं वलय तयार झालं आणि आता एक नवीन प्रकरण, गायकवाड आणि साळुंखे कुटुंबियांच्या वादातून पुन्हा एकदा सुपेकर चर्चेत आलेत. हे प्रकरण नक्की काय होतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. पुण्यातील नामांकित सावकार नानासाहेब गायकवाड आणि त्यांचा उद्योजक मुलगा ganesh gaikwad हे दोघं गेल्या काही वर्षांपासून तुरुंगात आहेत. हुंड्याच्या आरोपांमुळे आणि अनेक सावकारी तक्रारीमुळे त्यांच्यावर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल झाले. गणेश गायकवाडचं लग्न झालं होतं राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आणि सोलापूरचे प्रभावशाली नेते दीपक साळुंखे यांची मुलगी मुक्तासोबत. 2017 मध्ये झालेल्या या विवाहानंतर काही वर्षातच मुक्तावर अत्याचार, शारीरिक छळ, हुंड्याची मागणी, सिगारेटचे चटके देण्यासारखे आरोप झाले. मुक्ताने 2018 आणि 2021 मध्ये पोलिसांत तक्रारी केल्या आणि अखेर 2021 मध्ये गायकवाड बाप लेकांना अटक झाली. पुण्याच्या येरवडा कारागृहात असताना नानासाहेब गायकवाड यांच्यावर इतर कैद्यांकडून हल्ला झाला. त्यामुळे त्यांना आणि गणेशला अमरावती कारागृहात हलवण्यात आलं. याच दरम्यान विशेष IG कारागृह असलेले jalindar supekar 19 ऑगस्ट 2023 ला अमरावती कारागृहात त्यांनी भेट दिली. त्यानंतरच गायकवाड कुटुंबियांनी न्यायालयात धक्कादायक आरोप केला. सुपेकर यांनी आम्हाला 500 कोटी रुपये मागितले आणि सांगितले की पैसे दिले तर प्रकरणातून बाहेर काढतो. हा आरोप केवळ आर्थिक लाचखोरीपुरता मर्यादित नाही. या प्रकरणात ganesh gaikwad, त्याचे वडील nana gaikwad, दीपक साळुंखे, मुक्ता साळुंखे, सुपेकर, अमरावती कारागृह प्रशासन आणि थेट राज्य सरकारवरही बोट ठेवण्यात आला आहे. न्यायालयात दाखल याचिकेनुसार सुपेकर यांनी हे पैसे दीपक साळुंखे यांच्या प्रभावाखाली मागितले. म्हणजेच मुक्ताच्या वडिलांनी आपल्या जावयाच्या प्रकरणात हस्तक्षेप करत त्याला क्लीन चिट देण्यासाठी सुपेकरांमार्फत आर्थिक व्यवहार घडवून आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या सर्व घडामोडींचा परिणाम असा झाला की वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रमाणेच हे प्रकरण देखील महिला अत्याचार, राजकीय हस्तक्षेप, पोलीस यंत्रणांतील भ्रष्टाचार आणि पैशाच्या जोरावर न्यायव्यवस्थेचा खेळ होतोय याचा आणखी एक उदाहरण बनलंय. सुपेकरांवर एकाच वेळी दोन गंभीर आरोपांचं, दोन गंभीर प्रकरणांचं सावट आहे. वैष्णवीच्या मृत्यूचं आणि गायकवाड साळुंखे प्रकरणातील आर्थिक शोषणाचं. हे प्रकरण केवळ एका पोलीस अधिकाऱ्याच्या गैरवर्तनापुरतं मर्यादित राहिलं नाहीये. यात गुंतलेले आहेत राजकारण, सत्ता, पैसा आणि पितृसत्ताक मानसिकतेचा विखर.
ganesh gaikwad आणि मुक्ता यांचं वैवाहिक नातं संपलं, पण त्या नात्यातून जन्माला आलेला छळ, अत्याचार आणि सत्तेचा गैरवापर अजूनही न्यायाच्या उंबरठ्यावर घुटमळतोय. आणि त्याच वेळी वैष्णवी हगवणेसारख्या निरपराध मुली जीव देतात, कारण त्यांना कुणी ऐकून घेणारं नसतं. हा सगळा गुंता उलगडण्यासाठी आता केवळ चौकशी नाही, तर नितळ आणि पारदर्शक न्याय प्रक्रिया आवश्यक आहे. कारण इथे केवळ कायद्याचं उल्लंघन झालेलं नाही, इथे माणुसकीचा गळा घोटला गेलाय. दरम्यान या सर्व प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.